हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 14 जानेवारीला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा हा सण एकूण 3 दिवस चालत असतो. त्यामध्ये पहिला दिवस म्हणजे भोगी. तर 13 जानेवारीला उद्या भोगी हा सण साजरा केला जाणार आहे आणि यानंतर 14 जानेवारीला मंगळवार या दिवशी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. तसेच तिसऱ्या दिवशी या संक्रांतीला कर देखील असते, म्हणून आपण दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा करत असतो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रामध्ये संक्रांत असं म्हटलं जातं. तर या संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते आणि आपल्या आयुष्यात असणारे वाईट भोग, संकट, अडचणी हे दूर होतात. तसेच या दिवसांपासून देवतांच्या दिवसाची सुद्धा सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडली जातात, म्हणून या दिवशी केलेलं पुण्यदान उपाय इतर दिवसांपेक्षा याचं फळ आपल्याला संक्रांतीच्या वेळेस अधिक पटीने मिळत असतं. मकर संक्रांतीच्या या 3 दिवसांमध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या पृथ्वीवरती 100 पटीने सक्रिय असतात आणि त्यामुळे या काळात केलेली पूजा उपाय हे अतिशय प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर मकर संक्रांतीनिमित्त भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीला तुम्हाला सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, कोणताही शत्रू हा तुमच्या घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं कोणतं पान आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि यानंतर या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला भोगीच्या दिवशी करायचा आहे. या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. ही वर्षातली पहिलीच पौर्णिमा आहे आणि या वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर त्यामुळे या दिवसाला अतिशय दुर्मिळ योग जो आहे तो तयार झालेला आहे.
तर तुम्ही या भोगीच्या दिवशी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला या भोगीच्या दिवशी काही अडचण असेल किंवा हा उपाय करणं तुम्हाला शक्य नाही झालं तर हा उपाय तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी केला तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय करू नका. तसेच जर मासिक धर्म असेल तर तो दिवस सोडून दुसऱ्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर दोन्ही दिवस घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील इतर सदस्यांनी हा उपाय नक्की करावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत तर त्याच्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि वास्तुशास्त्रानुसार या झाडांची पूजा केल्यामुळे त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप फायदा होत असतो आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती विशेष काही खास झाडांची पूजाही केली जाते. जसं की एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पूजा करत असतो. जर तुळशीची पूजा केली नाही तर एकादशीचं व्रत सुद्धा पूर्ण होत नाही असं सांगितलं जातं. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपण पिंपळ वृक्षाची पूजा करत असतो आणि या दैवी शक्ती असलेल्या झाडांपैकीच एक झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. घरामध्ये मनी प्लांट लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर या झाडामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. मनी प्लांट हा शुक्र ग्रहाशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक आहे. आणि या झाडाच्या पानाच्या संबंधित जर आपण काही उपाय केले तर सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती सुद्धा वाढत असते. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा सतत आपल्याला इतरांकडून पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल, आपल्यावरती भरपूर असं कर्ज असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री संपायचं नाव घेत नसेल किंवा कुटुंबाची तुमच्या प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल किंवा सतत तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच लोक राहतात, ती जळावू प्रवृत्तीची असतात. आपल्या समोर ते खूप गोड बोलतात पण आपल्या बद्दल त्यांच्या मनामध्ये वाईट विचार असतात आणि अशा लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात. आपली महत्वाची कामं ही पूर्ण होत नाहीत. आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, प्रयत्न कष्ट करूनही आपल्या कोणत्याही इच्छा या पूर्ण होत नाहीत. जर तुम्ही भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी हा जर एक उपाय केला तर नक्कीच तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही भोगीच्या दिवशी करायचा आहे किंवा संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ आणि हळद टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर या मनी प्लांटच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर मनी प्लांट असेल तर त्यातलंच एक पान चांगलं तुम्हाला तोडून घ्यायचं आहे आणि जर तुमच्या घरामध्ये मनी प्लांट नसेल आणि शेजाऱ्यांच्या घरामध्ये असेल तर तिथून तुम्हाला एक पान घरी आणायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून आणि पाणी मिक्स करून त्याचं एक स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकामध्ये 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन अवश्य काढायच्या आहेत.
यानंतर आपल्याला या स्वस्तिकावरती मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि या तांदळावरती आपल्याला हे मनी प्लांटचं जे पान आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि या पानावरती आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे. यानंतर एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात आपल्याला घालायची आहे. तेल किंवा तूप या दिव्यामध्ये घालून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दोन्ही वस्तू आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायच्या आहेत आणि यानंतर तिथे बसून एक वेळेला तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करत असताना त्यातली जी फलश्रुती आहे तर त्यासहित तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, सूर्यदेवांचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, दुःख असेल तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ज्या इच्छा अपूर्ण आहे तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि यानंतर या दोन्ही वस्तू तिथून उचलून तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आणायच्या आहेत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने उजव्या बाजूला तुम्हाला हे पान, त्याचबरोबर जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. उजवी साईड कोणती, तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करत असता तेव्हा जी उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला हे पान आणि हा दिवा ठेवायचा आहे. तसेच या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला हे पान घरामध्ये आणायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथे तसंच ठेवायचं आहे आणि सायंकाळी 4 वाजल्यानंतर हे पान तिथून उचलून तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुमच्या घरी किंवा तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तर त्या गाईला हे पान, त्याचबरोबर चणा डाळ आणि गहू तांदूळ जे आहे तर ते सर्व काही तुम्हाला खाऊ घालायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी गायीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात. जेव्हा आपण गायीला एखादी वस्तू खाऊ घालतो तेव्हा त्या 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. हे जे मनी प्लांटचं पान असतं तर याला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि या झाडामध्ये लक्ष्मी सहित श्री गणेश सुद्धा वास करतात. गणपती बाप्पा हे विघ्न, संकट, अडचणी दूर करणारे देवता आहेत आणि जेव्हा आपण या पानाचा अशा पद्धतीने एखादा उपाय करतो तेव्हा गणपती बाप्पांसह माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि जेव्हा हे पान आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपण ठेवतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच घरामध्ये लक्ष्मी अलक्ष्मी येत असते आणि जेव्हा आपण तिथे हा उपाय करतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मीच आकर्षित होत असते आणि घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर त्यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो उद्या भोगीच्या दिवशी या म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा. या दिवशी जर तुम्हाला करणं नाही शक्य झालं तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही परवा दिवशी म्हणजे मंगळवारी मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की करा. तर बघा, शक्य असेल तर तुम्ही दोन्ही दिवशी हा उपाय नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.